सांग पोरी सांग हवा नवरा कसा, नवरा कसा, कसा ग कसा ग कसा ग हवा नवरा कसा.
माझा आणि महिन्याचा आहे ना एकमेकांवर जीवापाड प्रेम आहे. तू ना अशीच माग उभी राहा. म्हणतात ना यशस्वी पुरुषाच्या माग.
अरे यशस्वी हो ना आधी.
ये कबड्डी. अहो, तुमच्या संग कुठं तुमच्या पोरी संग खेळायची कबड्डी. मेले. थांब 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 थांब.
थोबाडीत मारल्याचा वचपा काढल्याशिवाय मी राहणार नाही.
हा बंगला विका आणि आम्हाला आमच्या हिश्श्याचे पैसे द्या.
वाटणी करून घराचे तुकडे करायला निघालेत. बाळू, आम्ही ज्योतीला आमच्या सोबत घेऊन जायला आलोय कायमची.
तुम्हाला पैसे द्यायला त्यांच्याकडे पैसे नव्हते आणि हिच्यासाठी एवढे दागिने साड्या आणायला लाखो रुपये आले कुठून?
3 हिस्से करण्याऐवजी 4 हिस्से करावे आणि एक हिस्सा ज्योतीला द्यावा.
हाय हॅलो नमस्कार, मी दर्शना तांबोळी, Rajshri Marathi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. लेक असावी तर अशी हा चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय 26 एप्रिलला. आता एक तर भारी नाव आहे चित्रपटाचं, आपल्या सगळ्या मुलींना हे ऐकायला फार आवडतं, अशी मुलगी पाहिजे. आता या चित्रपटातली लेक नेमकी कशी आहे आणि काय बनलाय, कसा बनलाय हा चित्रपट जाणून घेणार आहोत. आपल्या स्टुडिओमध्ये या सिनेमाची संपूर्ण टीम आली आहे. खूप स्वागत Rajshri Marathi मध्ये. Savita ma'am welcome, Gargi खूप स्वागत आणि विजय सर पुन्हा एकदा खूप welcome.
नमस्कार.
कसे आहात तिघही?
Thank you. मजेत.
येस, गार्गी कसं वाटतंय?
खूप खूप एक्सायटेड आहे. Next Friday is make or break. <laughs>
Savita ma'am, मालिका सुद्धा चालू आहे आणि या सगळ्यामध्ये इतक्या उन्हातान्हात तुम्ही चित्रपटाचं प्रमोशन सुद्धा करताय. खरं तर हॅट्स ऑफ या एनर्जीला. कशा आहात तुम्ही?
Thank you. मी मस्त टकाटक नेहमीप्रमाणे.
एकदम दिसताय पण छान, आज फार आवडलाय तुमचा ड्रेस मला. तर मस्त नाव आहे विजय सर चित्रपटाचं, लेक असावी तर अशी.
हो, अशी
कधी सुरुवात झाली आहे नेमकी या चित्रपटाची?
या 15 एप्रिलला मुहूर्त झाला आपला आमच्या इंगवली येथील त्या स्टुडिओमध्ये आणि पिक्चर आता 26 एप्रिलला रिलीज होतोय.
तर तेव्हा सुरुवात झाली आहे.
तेव्हा सुरुवात झाली.
आणि ना कास्टिंग वाईज बघितलं तसे वेगवेगळे चेहरे आम्ही बघतोय या चित्रपटामध्ये, ज्यांना असं एकत्र कधी अनेकांनी पडद्यावर पाहिलं नाहीये.
हो.
काय विचार आहे कास्टिंगच्या मागे?
नाही, कास्टिंगच्या माग असा विचार आहे की परफेक्ट कास्टिंग चित्रपटाचं. म्हणजे माझा अनुभव आहे की माहेरच्या साडीच्या वेळेससुद्धा तसे त्यातले जे कलाकार सगळे होते तसं त्यांची चित्रपट कुठली चाललेली नव्हती एक 10 वर्षाच्या पिरियडमध्ये.
पण तो चित्रपट का चालला तर त्याचं कास्टिंग परफेक्ट होतं. प्रत्येक रोलला जे मी सिलेक्ट केले होती लोक, आर्टिस्ट, ते परफेक्ट बसली होती तिथे जाऊन. आणि त्या चित्रपटाचा खरा हिरो त्या चित्रपटाची कथा हाच होता आणि त्यामुळे तो चित्रपट चालला. तर तो अनुभव मी माझ्या पाठीशी आता होता जवळ की या चित्रपटाची कास्टिंगसुद्धा परफेक्ट पाहिजे. म्हणजे जसं आता मी कॉलेजला असताना आम्ही मुलं पिक्चर बघायला जायचो. पिक्चर बघून आलो की मग आमचं डिस्कशन असायचं की बाबा ही हिरोईनच्या ऐवजी ही हिरोईन असती, ह्या हिरोच्या ऐवजी हा हिरो असता. म्हणजे उदाहरणच द्यायचं झालं तर आम्ही त्यावेळेस तो शागिर्द पिक्चर बघितला होता, जॉय मुखर्जी आणि सायरा बानू. तर सायरा बानू म्हणजे एकदम देवीची मूर्तीच असं वाटायचं बसलेली आहे त्यात. तर मग आमचा विचार हे बोलणं असं झालं, सगळ्यांचं एकमत झालं की जॉय मुखर्जीच्या ऐवजी जर शम्मी कपूर असता तर काय मजा आली असती. तर हे जे आहेत माहेरची साडी बनवताना मी ते कटाक्षाने ते मला आठवलं त्या काळचे कॉलेजचे ते दिवस. आणि मी म्हटलं आपल्या चित्रपटामध्ये हिच्याऐवजी ही असती, याच्याऐवजी हा असता, असं होता कामा नये. आणि त्याप्रमाणे ते परफेक्ट बसलं. आणि ह्या चित्रपटाला तीच काळजी घेतली. त्यामुळं प्रत्येक रोलला जे कॅरेक्टर जे आर्टिस्ट आहेत ना ते आपापल्या जागेवर एकदम परफेक्ट आहे.
क्या बात. खूप मस्त. गार्गी, तुला कधी विचारण्यात आलं या चित्रपटासाठी आणि काय पटकन होकार दिलास का जरा विचार केला, काय होतं?
ॲक्च्युली गमतीदार गोष्ट आहे. मी जेव्हा पहिल्यांदा सरांना भेटले तेव्हा एकदम वेगळ्याच रोलसाठी भेटलेले. त्यात जो सुनेचा रोल आहे की जी अँटॅगनिस्ट आहे, सो टू से, मोठी सून, तर तिच्या रोलसाठी भेटलेले आणि भेटून बोलणं बिलणं झालं आणि म्हणजे एवढं मोठं नाव, एवढी मोठी लोकं, तर मी हो तर म्हणलेलंच. आणि मग 2-3 दिवसांनी मला सरांचा परत फोन आला की तुझा एखादा साडीतला फोटो पाठव बरं जरा. आणि मी म्हणलं ठीक आहे, मी पाठवले 2-3 फोटो. आणि लिटरली I think 5-10 मिनिटात लगेच परत त्यांचा फोन आला की तो रोल जाऊ दे आता, ते मी बघीन, पण तू लीड रोल करशील का? आणि ते ऐकून म्हणजे obviously the answer was obviously a yes immediately. पण म्हणजे कशासाठी भेटलेलो आणि आता मी इथे बसली आहे कशासाठी, it's a journey in itself.
क्या बात. Savita ma'am, इतक्या वेगवेगळ्या भूमिका झाल्या आहेत आजवर, एवढ्या वर्षांचं करिअर आहे, म्हणून आज मला इथे एक प्रश्न विचारावा असं वाटतोय, तो म्हणजे काय विचार असतो जेव्हा तुम्ही एखाद्या भूमिकेला हो बोलता तेव्हा काय बघता त्या भूमिकेतलं?
एकतर मला पहिल्यापासूनच वेगवेगळं करायला खूप आवडतं आणि त्याच्यामुळे मी ना की किती मिनटाचा रोल आहे किंवा किती मिनटाचं माझं काम आहे हे मी कधीच बघत नाही.
हां.
मग मला जरी दादानी सांगितलं असतं ना, विजय दादानी, की 5 मिनटाचा सीन आहे, तू करायचा आहेस, पण सीन असा असा आहे, मी हो म्हटलं असतं. कारण त्या 5 मिनटापेक्षा त्या 5 मिनटात मला काय करता येणार आहे, काय माझ्या याचं काय मला करता येणार आहे, कारण ती कधी कधी ना ती 5 मिनटं लोकांच्या खूप लक्षात राहतात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे मी काम करत असताना नेहमीच एक तर मला वेगवेगळे रोल करायला खूप आवडतं, की तोच साचा त्याच्यातच न बसता आपण काहीतरी वेगवेगळं करावं. ते करायला आपल्याला जर निर्मात्यांनी समोरून चान्स दिला तर तो का नाही घ्यायचा.
बरोबर.
आणि तसंच झालं. हा रोलही तसा खाष्टच आहे जे मी करत आले, पण तो खाष्ट असला ना तरी त्याला ग्रे शेड आहे, म्हणजे ती पूर्ण हे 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 असलं नाही करत आहे ती. त्याच्यात मजा पण करता येण्यासारखी आहे, तिथला कुठेतरी एक हळवा कोपरा पण आहे, तिला भावाची काळजी पण आहे. म्हणजे ती त्या सगळ्या याच्यातनं स्वतःला पण आनंद मला मिळाला पाहिजे. आणखीन थोडंफार जे असतं ना बहिणींचं, ते त्या पद्धतीचं आहे. त्याच्यामुळे विजयदादांनी सांगितल्यानंतर मी तर हो लगेचच म्हटलं होतं, म्हणजे फार वेळ मी लावलाच नाही. कारण एकतर काम करण्याची खूप वर्षापासूनची इच्छा होती की जसं मी त्या दिवशी म्हटलं की दादांबरोबर काम करण्याची, आणि विजयदादांना आठवत नसेल कदाचित, कसं आठवणार कारण एवढी वर्ष झाली आहेत, सुरुवातीच्या काळातलं आहे.
हो, हो.
अरुण कर्नाटकी असायचे ह्यांच्याकडे. तर एकदा जेव्हा मला वाटतं माहेरच्या साडीच्या आधी काहीतरी राम गंगाराम किंवा काहीतरी ही फिल्म होती असणार, कास्टिंग चालू होतं, शूटिंग होणार आहे ते, तर अरुण कर्नाटकींनी मला बोलवलं होतं आणि विजयदादांची भेट घालून दिली होती मला. पण ते त्यावेळेला नाही जमलं. म्हणजे शेवटी नियतीने ठरवलेलं असतं.
हो, बरोबर आहे.
आणि माझी जिद्द म्हणजे मी सांगेन की मला ना असं एक विश्वास किंवा स्वतःची will power आपण म्हणतो ना की नेहमीच आपली will power असेल तर आपण खूप काही करू शकतो आयुष्यात.
हां. बरोबर, बरोबर.
जसं काकस्पर्शासाठी मी 32 वर्ष वाट बघितली त्या रोलला, पण कुठेतरी असं माझं मन सांगत होतं की मला असा रोल करायला मिळणार आहे. आणि म्हणजे जसं विजयदादांना 5 मिनिटात मी होतो तसा तो रोलही मला 5 मिनिटातच मिळालेला रोल आहे. एका ठिकाणी भेटतो काय मिळतो काय तो रोल करायला आणि असं, तर ती इच्छा होती ना, will power strong होती की कोंडकेंच्या फिल्ममध्ये काम करायचं आहे मला, कधीतरी मला चान्स मिळणार तो करायला, आणि तो चान्स मिळाल्यावर कोण सोडणार आहे.
बरोबर. करायचंय. वा,
मग मी वाटच बघत होते ना इतकी वर्ष.
खरंय. <laughs>
मग त्याच्यामुळे दादांचा फोन आल्याबरोबर जास्त नखरे न करता हो, म्हणजे ते 12 वाजता मला भेटायला आलेच रात्री, म्हणजे सासवडला खरेदी करायला गेले होते, जे मी त्या दिवशी म्हटलं कॉस्ट्युम डिझायनिंग सेन्स म्हणजे हे आत्ताचे जे काय आहेत ना, आम्ही कॉस्ट्युम डिझायनर नाही नाही,
<laughs>
म्हणजे तुला सांगते ना की बोलावंच लागलं नाही गं.
हम्म.
ते म्हणजे बघा किती परफेक्ट माणूस असं, अर्थात एवढ्या वर्षांचा त्यांचा अनुभव म्हणा किंवा हे, पण आपण म्हणतो की अनुभव आहे म्हणून सगळ्या गोष्टी माणसाच्या लक्षात असतात किंवा माणूस त्या तितक्या पोटतिडकीने करतो असं नसतं.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर, बरोबर. हम्म. खरंय. हम्म.
तर साड्या आणायला म्हणाले सासवडला. मी म्हटलं सासवडला कुठे साड्या आणायला, कधी म्हणजे ऐकलेलं नाही ना.
हम्म, हम्म. बरोबर.
तर मला म्हणेल 3 मजली दुकान आहे तिकडे मोठं.
हम्म, हम्म.
म्हटलं मला सांगा मी नंतर <laughs> जाईन.
हम्म.
म्हणजे कधीच ऐकलेलं नाही ग की सासवडला खरेदी.
बरोबर, बरोबर.
घेऊन आले मी, म्हटलं असेल तिकडे. वरती मला भेटायला रूममध्ये मी शूटिंग करत होते, जिजा नावाची फिल्म्स माझी येते अजूनही, त्याचंही शूटिंग करत होते.
हम्म, हम्म.
तिथे त्या हॉटेलला भोरच्या इकडे आले.
हम्म.
येताना हातात ब्लाऊज पीस होते.
हम्म.
मग किती माणूस एक महिना आधी,
हम्म.
एक महिना आधी मला नाही वाटत की कुठलाही निर्माता
हम्म.
एक महिना आधी कपडे देत असेल,
<chuckles>
म्हणजे आपल्या इंडस्ट्रीत. हां, तर बरं काही फायनल झालं नव्हतं, फक्त काम करतोय.
हम्म. हम्म.
हा एकमेकांना असलेला विश्वास जो असतो ना तो खूप महत्त्वाचा होता.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांनाही हे कदाचित माहिती होतं असेल, पहिल्यांदाच आम्ही भेटणार होतो, की किती काही झालं तरी सविताताई नाही म्हणणार नाही, हे काम करणारच.
मैत्री एवढ्या वर्षांची.
आणि मलाही हे माहिती होतं, नाही पहिल्यांदा भेटलो म्हणजे ते अरुण कर्नाटकीने ओळख करून दिली होती, त्याच्यानंतर तेव्हा भेटलो, कधीच नाही, फक्त नाव ऐकून आणखीन हे एवढंच, बाकी कधीही भेटलो नाही, काही नाही.
हम्म. हा, हा, हा. तर आत्ता मग मध्ये आधी कधीच कॉन्टॅक्ट नाही? ओ.
ते एकदाच भेटलो, ते अरुण कर्नाटकीने भेट घालून दिली होती तेव्हा. तर त्याच्यामुळे आले, बसले, काही घेतलं पण नाही आहे. इतके बिचारे दमून आले होते सगळे. मी म्हटलं जेवा हे करा, तर काही नाही म्हणाले, लवकर जायचं हे करायचं.
हम्म. हम्म.
आणि पैसे ठरले, चेक लिहून दिला, मी घेतला, ते गेले.
हम्म. वा, खूप भारी, खूप मस्त. पण सर आता आम्ही ट्रेलर बघतोय चित्रपटाचा, लेक असावी तर अशीचा. शेड्स आहेत त्या ट्रेलरमध्ये वेगवेगळ्या, काय नेमकं आहे, काय घडतंय ते 26 तारखेला आपल्याला कळेल. पण तरी आज जर मी तुम्हाला विचारलं या मुलाखतीत काय कशावर बेस्ड आहे किंवा काय सांगू पाहतोय हा चित्रपट, काय शेअर कराल?
हो. <clears throat> हल्ली आपण प्रत्येक घरामध्ये पाहिले, ही प्रत्येक घरातली गोष्ट आहे की प्रत्येक घरामध्ये आत्ता कुटुंब व्यवस्थेमध्ये अशा काही घटना घडतात की ते एखादा अपवाद नाही आहे, सगळीकडे तसंच आहे.
हम्म. हम्म.
तर मला पाहण्यात असं आलं की आई समजा आजारी असेल हॉस्पिटलमध्ये, तर मुलाला जर सांगितलं की बाबा तू जरा एक आज तुझा आईजवळ बस, तर तो काय म्हणतो की बहिणीला सांगतो तो, ताई तू असं कर, आमच्या मित्रामित्रांची एक पार्टी ठरलेली आहे, त्यामुळं प्लीज तू जरा जा.
हं. तुझा. हं.
ती नाही बिचारी नाही म्हणत नाही. मग हा जातो पार्टीला. हे प्रत्येक ठिकाणी मला हे पाहायला मिळालं. आता मॅरिड मुलगी असेल ना आणि तिला जर कळलं की तिची आई किंवा वडील हॉस्पिटलमध्ये आहेत, तर ती सगळी कामधंदा टाकून पळत येते.
हं.
तर हे मुलीच्यामध्ये जे आई वडिलांच्याबद्दल एक अटॅचमेंट आहे ना, तेवढी मुलामध्ये नाही पाहायला मिळाली.
खरंय. खरंय.
आणि म्हणून मी लेक असावी तर अशी म्हणून मुलीवर बेतला हा पिक्चर स्टोरी वगैरे त्याच्यावर ठेवली. अजून दुसरा एक अनुभव सांगतो. शूटिंग आम्ही भोरला करत होतो, एका देवळा टेकडीवर असं देऊळ ग्रामीण भागात.
हं.
<clears throat> तर आमच्या DOPने सगळं फिरून पाहिलं तिथे की कसे शॉट्स लावता येतील. देवळाच्या संपूर्ण गोल फिरून बघितलं.
हं, हं, हं.
तिथे एक कपल शेतात काम करत होतं. तर ती बाई होती 50 वर्षाची असेल, 55, आणि तो शेतकरी असेल 60-65.
हं, हं.
तर त्यांनी विचारलं ते आमच्या कॅमेरामॅनला की दादा हे कुठल्या पिक्चरचं शूटिंग आहे इथे? तर बोलले मराठी पिक्चर आहे. काय नाव आहे? तर बोलले लेक असावी तर अशी. तर ती बाई लगेच बोलली, अहो लेकच पाहिजे हो, हल्लीची पोरं कुठे विचारतात आईबापांना.
<chuckles> खरंय.
त्यामुळं मला तिथं आहे ना पहिलं हे मिळालं शूटिंगच्या अगोदर की अरे एक ग्रामीण ह्याच्यातल्या बाईला आपलं आपलं टायटल इतकं पटकन कळलंय, म्हणजे हे लोकं घेणार.
हं. हो. हं.
आणि म्हणून मी आता माहेरच्या साडीमध्ये सुद्धा ती लेकच होती तिथे सुद्धा, पण त्याच्यामध्ये काय तो बाप तिला पाहत नाही असं होतं त्याच्यात.
हो, हो, हो. हं.
आणि इथे जे दाखवले कुटुंब त्याचं आपल्या मुलीवर प्रेम असतं.
प्रेम. हं.
माहेरच्या साडीचा एंड दुःखद आहे, ह्याचा हॅपी आहे.
हॅपी एंड. वाह!
हां, पण त्याच्यातसुद्धा ती सासरच्या लोकांसाठी त्याग करते, म्हणजे वारस देण्यासाठी, आणि ही आपल्या आईवडिलांसाठी आणि भावासाठी त्याग करते.
मस्त. हं. हं.
असा हा चित्रपट आहे.
गार्गी, कशी आहे ही लेक नेमकी?
पिक्चरमधली का खरी?
पिक्चरमधली.
<laughs> पिक्चरमधली लेक I think ज्योतीचे पण भरपूर शेड्स बघायला मिळतील जसं जसं स्टोरी प्रोग्रेस होते.
हं.
म्हणजे सुरुवातीला एक खूप चुलबुल नटखट अशी पण लाघवी ज्योती बघायला मिळेल.
हं.
पण तिच्या आयुष्यात असं काही घडतं जे तुम्ही पिक्चर बघा, मी स्पॉयलर नाही देणार, पण असं तिच्या आयुष्यात काहीतरी घडतं ज्यामुळे अख्खी तिची दुनिया बदलते.
हं, हं. हं.
आणि त्याच्यानंतर तिला जो संघर्ष करावा लागतो, तिला जो धीर धरावा लागतो, I think that is the main crux of the film, की तिच्यावर झालेले संस्कार किंवा तिचे जे मूळ विचार आहेत ते ती कसे धरून ठेवते आणि how she wins over everybody. So I think ज्योतीचं हे कॅरेक्टर, जसं सर म्हणले की प्रत्येक घरात ही अशी एक कोणीतरी असतेच, मग ती मुलगी असो किंवा सून असो किंवा आई असो, असं हे एक कॅरेक्टर तुम्हाला नक्की प्रत्येक घरात बघायला मिळेल. पण I think माझ्यासाठी हा पिक्चर घरातल्या बाकी सगळ्यांसाठी एक वेकअप कॉल किंवा रियालिटी चेक आहे की तुम्ही बघा, डोळे उघडून बघा, तुमच्या आजूबाजूला अशा भरपूर बायका आहेत ज्या न कळत तुमच्यासाठी एवढं काय काय करताय. तर जेवढा हा पिक्चर त्या लेकींसाठी आहे तेवढाच हा पिक्चर कुटुंबातल्या बाकी सगळ्यांसाठी पण आहे.
पण गार्गी आणि ज्योतीमध्ये किती सिमिलॅरिटी आहेत, किती डिफरन्स आहेत?
सिमिलॅरिटीज पण आहेत आणि डिफरन्सेस पण भरपूर आहेत. म्हणजे ज्योती जी दाखवली आहे ती गावाकडनं शहरात जाते, तर माझं जरा उलटं झालं, मी शहरातलीच आहे, या पिक्चरसाठी गावाकडे गेले. पण I think जे कोर व्हॅल्यूज असतात ते तर सेम आहेत किंवा ज्या संस्कारांनी मी वाढली आहे ते पण I think खूप सिमिलर आहेत. किंवा म्हणजे मी स्वतः कथक डान्सर आहे तर, आणि माझी आईच माझी गुरु आहे, तर इन अ वे गुरु शिष्य परंपरेत एका पर्टिक्युलर वेनी तुम्ही वाढता किंवा एक क्लासिकल डान्स पण तुम्हाला एक पर्टिक्युलर संस्कार देतं. तर या सगळ्यात आहेत तशा सिमिलॅरिटीज. I think may be तेच विजय सरांनी बघितलं पहिल्या भेटीत आणि माझा रोल बदलला.
खूप मस्त. सविता मॅम, अशा अनेक गोष्टी सेटवर घडत असतात आणि आता जसं सर म्हणाले की रियालिटी, ही पण म्हणाले की रियालिटी चेक आहे हा चित्रपट, म्हणजे खूप मस्त मस्त सीन या सिनेमाच्या निमित्तानं तुमच्यासुद्धा वाट्याला आले असतील. पण अशी कोणती मुवमेंट आहे किंवा असा कोणता सीन आहे जो एक आपण कलाकार म्हणून आपली सुप्त इच्छा असते ना की आपल्याला करायला मिळावा असा असतो किंवा आपल्याला तो आवडतो एक व्यक्ती म्हणून, कलाकार म्हणून, या चित्रपटातला कोणता सीन सांगाल तसा मला?
यतीनचा आणि माझा सीन आहे तो करताना ना खूप असं बरं, यतीनने आणि मी सिरियलमध्ये काम केलं होतं आणि ते काम खूप वेगळं होतं माझं. आणि याच्यात करताना एक भाऊ, एक आपला सख्खा भाऊ असेल तर एका बहिणीचं भावंडांमध्ये वाद असतात, सगळ्या गोष्टी असतात, पण तितकंच तो भाऊ जेव्हा अडचणीत येतो त्यावेळेला त्या बहिणीचं जी ती जागृत होते, मग दुर्गा तिच्यातली किंवा हे, तर ते असे एक 2-3 सीन यतीनबरोबर मला करायला मिळाले. आणखीन ते करत असताना खूप मजा आली. म्हणजे छळणं बिळणं हा भाग नेहमीचाच आहे. म्हणजे जसं विजयदादा म्हणाले की मुलं विचारत नाहीत, आत्ताच्या ह्याच्यात ही खरी परिस्थिती आहे
खरंय
की मुली जितक्या पटकन धावून जातात आई वडिलांसाठी, मग आई वडील असू दे, भावंड असू दे, भातचे कंपनी असू दे, कोणीही असू दे, सासरी गेलेली मुलगीसुद्धा तिचा जीव तो तिथे असतोच. आणि तिची कसरत तर इतकी असते ना की जेवढं तिला माहेरच्यांसाठी करायचं असतं ना तेवढंच तिच्या मनात हे असतं की सासरच्या लोकांसाठी मी तितकंच करेन. का तर सासरच्या माणसांना बोलायला चान्स द्यायचा नाही की माहेरीच करते, आमच्याकडे करत नाही, ते नाही. त्याच्यामुळे जसं विजयदादा म्हणाल तसंच घरोघरी त्याच परी नाही बोलेल ती बरी, अशी सध्याची खरंच परिस्थिती ही आहे की आई वडिलांसाठी मुलांकडे वेळ नाही आहे.
बरोबर.
आणि प्रॉपर्टी असेल तर वेळ आहे,
<laughs>
प्रॉपर्टी गडगंज करोडो रुपये तर नक्कीच वेळ आहे, पण सर्वसामान्य याच्यात जर असेल तर आई वडिलांना द्यायला वेळ नाही. पण दुसरी बाजू मी म्हणताना ही म्हणेन की सगळाच दोष आपण मुलांनाही देऊन चालत नाही, कारण आत्ताचं इतकं धावपळीचं सगळं हे आहे ना, त्याच्यात त्यांना कमवायचं आहे, त्यांना कमवायचं आहे, त्यांना घरदार घ्यायचं आहे, त्यांना लोन काढलेलं असतं, त्यांना ते लोन. पण हे करत असताना सुद्धा माझं म्हणणं आहे की जरी ही बाजू असली तरीसुद्धा ज्यांनी जन्म दिला आहे तुम्हाला त्यांच्यासाठी तुम्हाला वेळ, म्हणजे लग्न झाल्यावर बायकोसाठी वेळ काढता का नाही?
बरोबर.
कारण माहिती असतं, नाहीतर घरात काही आपल्याला ठेवणार नाही. मग तसंच का नाही समजत की आपण आपल्या आई वडिलांना वेळ दिला नाही जेव्हा त्यांना गरज आहे. आणि आई वडील तर इतके म्हणजे त्यांच्यासारखं समंजसच नाही कोणी. ही जी एक हे आहे ना आई आणि बाबा, की किती त्रासात असू दे, किती काही असू दे, पण आपल्या मुलांना आपली गरज आहे म्हटल्यानंतर ते न बोलता सुद्धा आईबाप त्यांच्यासाठी उभे राहतात. मग माझं म्हणणं आहे की आईबाप तुम्ही आईबाबांना न सांगता आईबाप तुमच्या पाठीशी उभे राहता, पण जेव्हा खरी गरज आई वडिलांना आहे तेव्हा आई वडील न बोलता तुम्हाला का नाही कळत, तुम्ही का नाही जात? तर त्याच्यामुळे मला वाटतं की हा Cinema बघितल्यानंतर जसं मुलींना मुली करतातच, पण सुनांना सुद्धा वाटेल, कारण हे तितकंच हे आहे की आपलं कर्तव्य काय आहे हे सुनांनाही कळेल आणि मुलांनाही कळेल, अशा पद्धतीचा हा सिनेमा आहे. म्हणजे सगळ्या बाजूने सगळ्यांनी बघण्यासारखा, लहान मुलांपासून ते अगदी शंभरी गाठायला आलेल्या माणसांनीही बघावा हा सिनेमा. आणि खरं सांगेन मी माझ्या मायबाप रसिक प्रेक्षकांना की थिएटरमध्ये जाऊन बघा सिनेमा. तुम्ही जेव्हा एक सिनेमा बघत असता तेव्हा तुम्हाला कल्पना नसते की त्याच्या पाठीमागे 200 माणसं झटत असतात. तेव्हा ती एक कलाकृती, सुंदर कलाकृती तुम्हाला बघायला मिळते. आणि आपल्या मराठीत तर इतके सुंदर सुंदर विषय आता येत आहेत, सगळंच बदललं आहे आता. म्हणजे पूर्वी तमाशा प्रधान होतं, हे होतं, आणखीन आता आणि माहेरच्या साडीनंतर अशा विषयाचा सिनेमा मला वाटतं बऱ्याच वर्षानंतर आत्ता येतोय. आणि किती नाही म्हटलं तरी प्रत्येक आईच्या मनात असेल की हे बघायला पाहिजे, लेक काय आहे.
खरंय खरंय.
त्याच्यामुळे प्रत्येकीने जाऊन थिएटरमध्ये बघायचं आहे आणि आम्हाला कळवायचे की लेक असावी तर अशी.
क्या बात. <laughs> गार्गी, तुझा आवडता सीन किंवा मुवमेंट कोणती आहे या चित्रपटातली?
भरपूर आहेत, कारण मी पहिल्यांदाच कुठल्या तरी ह्याच्यात असा फाईट सीन आहे किंवा गाणं आहे किंवा एवढं काय काय आहे. पण I think माझ्यासाठी जो towards the end of the picture जो सीन आहे, ज्यात मी सगळं बोलून दाखवते सगळ्या भावंडांना किंवा आईवडिलांना, कारण पिक्चरभर ज्योतीचं जे कॅरेक्टर आहे ती फक्त ऐकून घेते आणि समजून घेते आणि फायनली एक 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 सगळ्यांचाच एक थ्रेशोल्ड येतो, सगळ्यांचाच एक ब्रेकिंग पॉईंट येतो आणि त्याच्यानंतर जे ती मनापासून जे सगळं बोलते, सगळ्यांना बोलून दाखवते, I think माझ्यासाठी तो खूप खूप महत्त्वाचा सीन होता, as the character, as the actor आणि even in the story.
क्या बात. Vijay sir, पण आता माहेरच्या साडीची पुण्याई आहेच आपल्याकडे, त्यानंतर आता हा लेक असावी तर अशी सिनेमा तुम्ही घेऊन येत आहे. या चित्रपटाबद्दल म्हणेन, काय डिफिकल्टी फेस केल्या, काय होती तारेवरची कसरत नेमकी? कारण असं असतं ना की एक आपण एवढा हिट सिनेमा करतो जो इतके वर्ष चालतो, मग अशी ते मला म्हणाले की बजेट काय होतं आणि बनला कसा, किती प्रिंट्स काढले, हे सगळं त्यांनी सांगितलं. एक जबाबदारी असते ना की आपल्याला बेस्टच करायचं आहे. तर लेक असावी तर अशीच्या बाबतीमध्ये काय काय डिफिकल्ट, काय काय विचार केला होता?
नाही नाही, हा चित्रपट जेव्हा करायचं ठरलं स्टोरी, मुळामध्ये काय झालं की माहेरची साडी एवढा चालला की त्याने इंडस्ट्रीचं रेकॉर्ड सगळे उत्पन्नाचे पण मॅक्झिमम लोकांनी पाहिलेला आणि जास्तीत जास्त चाललेला.
हो, बरोबर.
मग एक त्याच्यानंतर पिक्चर बनवायचं तर माझ्यावर ते एक बर्डन आलं की बाबा आता कुठली स्टोरी घ्यायची आणि काय करायचं, कारण हा इतका चालला आहे तर लोकांच्या अपेक्षा खूप वाढल्या आता.
बरोबर.
त्यामुळं खूप मेहनत करून कथानक हे नको ते नको ते नको करून मग हे कथानक फायनल केलं आणि हा सिनेमा आपण बनवूया.
हं.
दुसरा असा एक विचार आला की आपण चित्रपट बनवताना आगाऊपणा नाही करायचा, का माहेरची साडी कशामुळं आवडला आहे लोकांना, फॅमिली चित्रपट वगैरे, तर मग तशाच धर्तीचा त्यांच्या आवडीचा चित्रपट आपण बनवूया, कारण त्यांच्या अपेक्षा डोक्यात तसंच असतं की असाच असणार.
हं. हं.
आणि मग लोकांना त्या चित्रपटामुळं एक कौटुंबिक चित्रपटाचा दिग्दर्शक किंवा निर्माता असं एक पाहण्याचं एक लोकांच्या डोक्यात राहतं ते, तर त्याला धक्का आपण द्यायचा नाही, नाही तर मग प्रेक्षक एवढा मोठा धक्का देतील की मी उठू शकणार नाही.
हं, हं. खरंय.
<laughs> त्यामुळं मग हे कथानक निवडलं.
खरंय.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन गोष्टी सांगतो की म्हणजे मला ज्या वाटतात त्या. चित्रपट पाहिल्यानंतर जेव्हा संपेल आणि पब्लिक जेव्हा बाहेर जायला जाईल, उठतील जाण्यासाठी, तेव्हा प्रत्येक आईवडिलांच्या तोंडी हेच वाक्य असेल की लेक असावी तर अशी.
हं. क्या बात! खूप मस्त.
हां, तर असं एक डोक्यात ते आहे. आणि ह्याच्यातली दुसरी एक जी आत्तापर्यंत घटना घडलेली नसावी असं मला वाटतं, या चित्रपटात जे आहे अशी बाहेर घडलेली नसावी असं मला वाटतं, की लग्न झाल्यानंतर मुलगी सासरी जाते, बरोबर आहे, पण या चित्रपटात लग्न झाल्यानंतर ही मुलगी परमनंट मग कायमची आईवडिलांना घेऊन तिच्या घरी जाते सासरी.
हं. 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 अरे वाह!
आणि का तर ती म्हणते मुलांना जे प्रेम मिळाले ते मला मिळाले नाही, म्हणून आता मला तुम्ही कायमचं माझ्या घरी यायचं आणि मला तुमची सेवा करायची आणि तोच माझ्यासाठी आशीर्वाद तुमचा असेल.
हं.
तर असं हे दाखवलं.
हं.
तर आईवडिलांना घेऊन जाते ती.
हे काहीतरी नवीन आहे या चित्रपटामध्ये.
हां.
खूप मस्त आणि तयार झालाय चित्रपट.
<laughs>
26 एप्रिलला येतोय प्रेक्षकांच्या भेटीला. खूप शुभेच्छा तुम्हाला त्यासाठी. Thank you so much.
Thank you.
इकडे आलात, इतक्या छान गप्पा मारल्या आणि असे सर चित्रपट करत राहा आणि येत राहा इथे गप्पा मारला.
हो,
तुम्ही सुद्धा मस्त मस्त भूमिका करा आणि येत राहा एक्सपिरियन्स शेअर करायला. ऑल the best संपूर्ण टीमला 26 एप्रिलसाठी.
Thank you, thank you so much.
thank you, thank you, thank you.